जंगला बोले.
हे बघा त्यांच्या अंगात आलाय आता, अंगात आले अंगात party.
काय ठेवायचं नाव? चल आत्ताच बोल.
नाव ठेव लवकर, या गाडीचं नाव काय ठेवायचं सांगा लवकर.
आपली डेझी डेझी बाय डेझी बंटाय डेजा डेजा बंटा आणि सुंदरी.
हा नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आज आपण आलोय फिरायला, party करायला आलोय virar नगरीमध्ये. कोणत्या तरी बीचला आलोय, मला आता माहीत नाही एवढं, ते तुम्हाला समजेल नंतर. सर्व आता मित्र बाहेर पैशाचा हिशोब करतात आहे, कोण पैसे देत नाही तिचा. चला दाखवतो तुम्हाला रूम. हा बघा आला पैसे मागायला, आपण आला पैसे मागायला. बघा हे आमच्याच रूम आहे, इथं मस्त झोपायचं. हे बघा, हे पैशाला भांडतायत सर्व, पैसे कोण कोणाचे देत नाही. हे बघा ही रूम आहे, तर आज आम्ही party करणार मस्तपैकी. इकडून हवा भारी येते एकदम सुंदर अशी. वरती पंखा आहे, एसी नाही, नॉन एसीवाला आहे. सर्वजण भांडतायत पैशासाठी. खजिनदार
तर आम्ही आता आलोय ग्रुप सर्व आपलं हरी फार्म हाऊस रूमच्या बाहेरच आहोत, पण पैसे देत नाही आहेत. तर बघा इकडेच थांबलोय सर्व. जसं की आता पैसे आले की आम्ही जाऊ, बघूया.
हा रडतो भरपूर पैसे द्यायला, ह्याचा नियोजन बरोबर नाही आहे.
एक एक एकदम बेकार नियोजन, एकदम बेकार,
अचानक अचानक भयानक प्लॅन होतो कधी पण आमचा.
एकदम बेकार नियोजन विशाल हाळे यांचं आहे. बाकी काय बोलू शकत नाही, बघू भेटू.
पैसे जमा करण्यात मग्न, पैसे देत नाही हा, पैसे देत नाही हा. बघा हा रडतोय, पैसे देत नाही. बघा कॅशर महेश कानेकर, ह्याच्याकडे अकाउंटला पैसे नाही.
परत दिसला नाही पाहिजे कुठल्या शो party. आधी सांगतो
बच्ची के दिल में. हा विशाल केली धरून बसलाय, केली सोडत नाही आहे. या आपल्या गाड्या आहेत, ही गाडी नवीन आली आपल्या याच्यात मेंबर. हे बघा नाही पब्लिक ऑल धमाल मस्ती एन्जॉय. हे बघा तीन सहा सात आठ. हे बघा त्यांच्या अंगात आलाय आता. जाते बाई मी घेऊन येतो.
अंगात आल्या अंगात आल्या गावल्या आल्या. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आता आम्ही चाललोय घरी. आता आम्ही आहे कुठे? कलम बीचला ना कुठेतरी आहे, माहीत नाही. आता रात्रीची सर्व मजा मस्ती करून झाली.
बीचला जाऊन या का बीचला?
आता आमचा चेकआउट आहे बघा, आणि हा समोर बीच आहे.
बीचला कशाला? सर्व गाववाले
आम्ही हरिप्रसाद फार्म हाऊसमध्ये थांबलेलो रात्री. हे बघा, इथे सर्व पोरं आहेत आणि इथे सुद्धा आहेत. ही गाडी आता नवीन घेतली आपल्या बाबूनी. बघा,
निघालेलो, बघूया आता.
party चे खजिनदार होते आज हे दोघं जण आहे बघा, मॅचिंग करून आलेत.
नेक्स्ट प्लॅन नेक्स्ट प्लॅन शक्यतो इकडेच होईल, बघूया.
करतो.
नेक्स्ट टाइमला या टायमाला कसं अ, खर्चाचा प्रॉब्लेम झालेला, सर्व भिकार आलेले, तर अ, पुढच्या टायमाला जे पैसेवाले असतील त्यांनाच बोलवण्यात येईल.
एवढीच अपेक्षा होती.
एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
चले बाबू.
जंगला बोले.
हा समोर बीच आहे, हा बघा, पब्लिक बघा किती आहे आणि पूर्ण विला आहेत ना इकडचे भरलेले आहेत ते बघा. नारळी खोपलीच्या बागेतून एकदम भारी वाटते बघा. नारळ बघा कशी भाजी आहे.
बच्ची के दिल में.
तर आम्ही चाललो आमच्या घरात, virar स्टेशन. माझ्या ड्रायव्हर आहे आता माझा. आता आम्ही बाहेर आलोय रोडला, मेन रोडला. सुंदर असं वातावरण वाटतं इकडे, एकदम गाव वाटतंय, गावाला आल्याचं वाटतंय, फिलिंग गावची येते इकडे. शेती बी तिकडे करतात लोक, मले बिले बघा, हे बघा सर्व. आणि आज संडे आहे तर इकडे फुल पब्लिक येते बघा बीचला. आता सकाळच गर्दी एवढी झालीत ना, खूप गर्दी झाली.
मिनी party करूया. मिनी
बच्चे के दिल में बांधील के बरोबर, बांधील की. तुम्हाला कुठे बघितले? तुम्हाला तुम्हाला कुठेतरी बघितले?
बांधील की बांधील की. अरे मी ब्लॉग बनवतो ना, मी ब्लॉग बनवतो दादा. मला बघितलं व्हायरल आहे मी.
अच्छा, तेव्हा तुम्हाला कुठे बघितले? अच्छा, चांगले बोले. बांधील के ब्रो, बांधील के. virar गावात आलो, virar गावात बघा नाला सोपारा. This is my गावरान रोड, एक नंबर रोड. साईडला पाणीच पाणी भरलंय बघा मित्रांनो. असं वाटतंय की आपण आले कुठल्या तरी गावाला, कोकणातच. virar हे एक गावच आहे, नालासोपारा virar. आणि हे virar मध्ये गावात राहणारी माणसं ही बघा, ही राहणारी माणसं नालासोपारा गावात. हॉटेल सोडून नाश्ता करायला इकडे रस्त्यावर, रस्त्यावरची माणसं आहे.
काय आहे मी रस्त्यावर तो वाटतोच रस्त्यावर.
तर बघ. <laughs>
सगळं का भात लावा तो.
या नाश्ता करायला.
या निसर्गरम्य काय बोलतात, निसर्गरम्य काय वातावरण, या निसर्गरम्य वातावरणात आम्ही आता सुखानं चहा पितो.
नाश्ता करून झालाय, आता फोटोशूट चालू आहे इथं.
आता शूट चालू आहे, फोटोशूट डेजा सोबत.
काम करतो तुला.
येडी सोबत आहे, येडी सोबत.
डेजा
डेजा, ती डेजी आहे ना, डेजा.
डेजा
बरोबर बरोबर, डेजी डेजा. याची डेजी आणि हा डेजा. ठेचा ते ठेचा. नामकरण कधी करायचं आहे?
करूया बारा दिवसांनी नामकरण.
ते party च्या दिवशी, party असेल त्याची नामकरणच्या दिवशी.
काढून काढते.
नको नको, राहू दे, चिपकवतो.
अजून ते घाललं काय?
मायाचा फोटो काढतोय. पाठी मायाची गाडी आहे, एम टी आहे, ॲक्टिव्ह आहे. हे सर्व मित्र आहेत नाश्ता करून. हे कॉलेज आहे आणि ते क्रिकेट खेळतात आहे. क्रिकेटला खेळायला जायची इच्छा झाली आता माझी. बांधील की ब्रो.
पाय काय तशा
बांधील की ब्रो. मया अरे स्माईल दे ही.
काय
डेजा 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 म्हणताय डेजा
डेजा डेजा फिक्स नाव डेजा. नामकरण कधी करताय?
डेजा
नामकरण party नाव ठेव लवकर.
काय ठेवायचं नाव? चल आत्ताच बोल.
डेजा डेजा डेजा
या गाडीचं नाव काय ठेवायचं सांगा लवकर. येडी इथे येडी आहे.
येड झोई बोला. ते डेजा लागला रे बाबा, आता नामकरण झाला त्याचा.
माहित माहिती गाडीचं नाव काय आहे? माहिती नाव गाडीचं नाव काय आहे?
चला चला
सुंदरी.
हे माहिती गाडीचं नाव काय आहे?
पाण्यात टाका, पाण्यात टाका, हे पाण्यात टाका. सुंदरी सुंदरी
हा, ही आपली सुंदरी.
सुंदर आहे. तुझी कोण आहे?
ही सुंदरी
हुंदरी.
ह्या बघ, हे हे आपली
परी
हे हुंदरी.
सुंदर, सॉरी, ए इकडं हे आपली डेझी, डेझी बाय डेझी म्हणताय
हे हे. हा
डेझी भय
डेजा, डेजा म्हणता आणि ही सुंदरी.
आणि ती ती हुंदरी.
बोले.